इकडून रोपवे पण जाते आणि त्याच्याच साईडला पायऱ्या पण आहेत जायला. थोड्याच वेळात पूर्ण डोंगर ढगांमध्ये गायब झालाय. सतीचा उजवा हात इथे येऊन पडला होता. ओझर येतो. त्याची खूप भारी एक स्टोरी आहे, ते तुम्हाला सांगतो मी. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पुन्हा एकदा आपण एका नवीन सफरीवरती निघालो आहे. तर आम्ही सगळे वणीगडावर चाललो आहे सप्तशृंगी मातेचं दर्शन घ्यायला. तर मित्रांनो, आपण ओझरखेड गावात आहे आता. मागे ओझरखेड धरण दिसतंय. इथून वणीचा गड साधारण 11 किलोमीटरवरती आहे. 15-20 मिनिटाच्या अंतरावरती वणीचा गड आहे. इकडे जरा फोटो वगैरे काढण्यासाठी थांबलो होतो. तर प्रति व्यक्ती 5 रुपये अशी 20 रुपयाची पावती आपण फाडली आहे. इकडे गाडी पार्क करून आपण ओटी वगैरे घेतोय. पार्किंग फ्री असते, फक्त ओटी घ्यावी लागते. आता मागे वातावरण बघितलं आपण येताना, खूप भारी वातावरण होतं. पाऊस चालू झाला आहे बारीक बारीक. इकडून रोपवे पण जाते आणि त्याच्याच साईडला पायऱ्या पण आहेत जायला. आपण पायऱ्यांनीच जाणार आहे. पहिली पायरी काय, श्री गणेश मंदिर. मित्रांनो, आपण मंदिराजवळ आलोय आणि आपल्याला हे राम मंदिर लागलं आहे रस्त्यात. इकडे बसण्यासाठी थोडी जागा केली आहे. आत्ता समोरचा डोंगर दिसत होता, थोड्याच वेळात पूर्ण डोंगर ढगांमध्ये गायब झालाय. 430 पायऱ्या आपण आलोय. चौथी बारी, अजून 3 बाऱ्या बाकी आहेत पुढे. राधाकृष्णाचं मंदिर आहे इथे.
पायरी क्रमांक 1 जवळ आहे आणि 518 पायऱ्या चढलो आतापर्यंत आपण. मित्रांनो, माझ्या मागे तुम्हाला सप्तशृंगीगड दिसतोय आणि आता आपण चितकड्याकडे चाललोय. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धे शक्तिपीठ म्हणजेच सप्तशृंगीगड आहे. त्यापैकी बाकीचे 3 माहूरची रेणुका देवी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि तुळजापूरची तुळजाभवानी हे आहेत. यातील एक आख्यायिका अशी पण आहे की जेव्हा शिवशंकर सतीला आपल्या खांद्यावरती घेऊन चालले होते तेव्हा विष्णूंनी सुदर्शन चक्र सोडले होते आणि तेव्हा सतीचा उजवा हात इथे येऊन पडला होता. टोटल 51 ठिकाणी सतीच्या शरीराचे भाग पडले होते, त्यापैकी उजवा हात इथे येऊन पडला होता. तेच आहे सप्तशृंगीगड. चितकड्याकडे जाताना आधी आपल्याला तलाव लागतो, ज्याला शिवालय तीर्थ पण म्हणतात.
पोच देतोय रे.
पोजर येतो. बाबांनी दिलेल्या माहितीनुसार एक स्त्री पुत्रप्राप्तीसाठी देवीची आराधना करत होती. देवी त्या स्त्रीवर प्रसन्न झाली व त्या स्त्रीला पुत्रप्राप्ती झाली. त्यानंतर ती स्त्री बैलगाडीने देवीच्या दर्शनाला येत होती व येताना याच कड्यावरून बैलगाडीसह ती स्त्री दरीत चालली गेली. पण देवीच्या चमत्काराने त्या स्त्रीला कुठलीही हानी झाली नाही. आजही या कड्यावरती देवीच्या पावलांचे निशाण दिसतात.
हे हेमाडपंथी श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग इथपर्यंतच होता. हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. परत भेटूया अशाच एखाद्या सफरीवरती. Bye bye.